Jalgaon Jamod शहरातील श्रीपाद कृष्ण कोल्हटकर वरिष्ठ महाविद्यालयात दिनांक सत्तावीस मार्च रोजी गुणवंत विद्यार्थी गुणगौरव समारंभ संपन्न झाला. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर प्रवीण डाबरे हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून वैद्यकीय क्षेत्रातील सुप्रसिद्ध डॉक्टर सतीश नेवे हे होते तथा जळगाव शिक्षण मंडळाचे सहसचिव मिलिंद जोशी यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमाच्या सुरुवातीला मान्यवरांनी माता सरस्वती आणि संत गाडगे महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन व दीपप्रज्वलन करून समारंभाला सुरुवात केली. मान्यवरांच्या स्वागतानंतर कुमारी निकिता घुडे या विद्यार्थ्याने उत्कृष्ट स्वागतगीत या विद्यार्थिनीने सादर केले. सांस्कृतिक कार्यक्रम समन्वय प्राध्यापक गिरीश कुलकर्णी यांनी कार्यक्रमाचे प्रास्ताविक व पाहुण्यांचा परिचय करून दिला. त्यानंतर मान्यवरांच्या हस्ते संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठ अमरावती दोन हजार बावीस तेवीसच्या परीक्षेत वाणिज्य व कला शाखेतून विविध विषयांमध्ये महाविद्यालयातून सर्वाधिक गुण प्राप्त करणाऱ्या विद्यार्थ्यांना बक्षीस वितरित करण्यात आले. यामध्ये कुमारी चैताली कुटे, किरण कवडकर, निकिता सोनवणे, सरिता धामुडे, राधा ठाकरे, वैष्णवी सुरपाटणे, वैष्णवी धर्मे, वैष्णवी भोपळे, रोशनी वावगे, आरती दामधर, लीलू मोरे, अंकिता फुसे, काजल घाटे, सपना भालतडक, कीर्ती दाभाडे, वैष्णवी भोपळे, वैष्णवी तायडे या विद्यार्थिनींना बक्षिसे व प्रमाणपत्रे देण्यात आली. यामध्ये सर्वाधिक बक्षिसे कुमारी चैताली कुटे या विद्यार्थिनींनी पटकावले. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे डॉक्टर सतीश नेवे यांनी प्रावीण्यप्राप्त विद्यार्थ्यांचे अभिनंदन करून सर्व विद्यार्थ्यांनी व्यसनापासून दूर राहून एक चित्ताने अभ्यास करावा व यश संपादन करावे, तसेच आयुष्यात उच्च उद्दिष्ट गाठावे ठेवावे या आशयाचे विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. या प्रसंगी जळगाव शिक्षण मंडळाचे सहसचिव श्री मिलिंद जोशी व कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राचार्य डॉक्टर प्रवीण डाबरे यांनी विद्यार्थ्यांचे अभिनंदन करून मिळवलेल्या यशाबद्दल कौतुक केले. विद्यापीठ परीक्षेत दोन हजार बावीस दोन हजार तेवीस बक्षीस वितरण कार्यक्रमाचे संचलन प्राध्यापक सिद्धार्थ इंगळे व प्राध्यापक विनोद बावस्कर यांनी केले. याच कार्यक्रमात शैक्षणिक सत्र दोन हजार तेवीस चोवीस मधील आयोजित सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये वक्तृत्व स्पर्धा, एकल अभिनय, नाटिका, नृत्य, रांगोळी, निबंध यासारख्या विविध स्पर्धांमध्ये भाग घेऊन अनेक कलाकृतींमध्ये उत्कृष्ट प्रदर्शन करणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र देऊन गौरविण्यात आले. सांस्कृतिक कार्यक्रमाच्या बक्षीस वितरणाचे संचालन प्राध्यापक प्रदीप चव्हाण यांनी केले, तर संपूर्ण कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन प्राध्यापक आकाश निलजे यांनी केले. या बक्षीस वितरण समारंभासाठी प्राध्यापक माई, प्राध्यापक बावस्कर, प्राध्यापक चव्हाण, प्राध्यापक निंबाळकर, प्राध्यापक जोशी मॅडम, प्राध्यापक भोपळे मॅडम यांच्यासह सर्व प्राध्यापकांसह अधीक्षक संजय गाडेकर व सर्व शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. M C N news मराठीकरिता दिलीप इंगळे, जळगाव.